ऊस दर जाहीर झाल्याशिवाय गळीत हंगाम सुरू होऊ देणार नाही असं आंदोलन अंकुशनं जाहीर केलंय. त्याचवेळी चिपरी इथल्या घोडावत खांडसरी साखर कारखाना आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडला. ऊसाचे ट्रॅक्टर अडवल्यामुळं आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये वादावादी झाली. त्यातून वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. गेल्या वर्षीच्या ऊसाला दोनशे रुपये आणि यंदाच्या ऊस दराची पहिली उचल चार हजार रुपये मिळावी या मागणीसाठी शिरोळमधील आंदोलन अंकुश संघटना आक्रमक झाली आहे. अशातच ऊस दर जाहीर न करता चिपरी इथल्या घोडावत खांडसारीचं कामकाज आज बंद पाडण्याचा प्रयत्न झाला. कारखान्याचं प्रवेशद्वार बंद करत आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान काही कार्यकर्त्यांनी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला उदगाव शिरोळ बायपास मार्गावर रोखून परत पाठवलं. त्यामुळं शिरोळ पोलीस आणि आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते यांच्यात वादावादी झाली. या प्रकाराचं मोबाईलवर शूटिंग करताना पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी मोबाईल हिसकावून घेतल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला.